नमस्कार मित्रांनो, नवीन स्वस्त धान्य दुकान अर्थात नवीन रेशन दुकानाच्या अर्जासंदर्भात महत्त्वाचं असे एक अपडेट आहे. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील रिक्त असलेल्या नव्याने सुरू करण्यात येणाऱ्या एकशे सोळा रेशन दुकानाचे अर्ज मागविण्यात येणार आहेत, ज्याच्यासाठी एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. सातारा जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी सध्या चालू असलेल्या रेशन दुकाने कायम ठेवून आज मीत राजीनामा दिलेले लोकसंख्या वाढीमुळे नवीन द्यावयाचे दुकान असे दुकानासाठी एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी एक जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येणार आहे, ज्याच्यामुळे सातारा जिल्ह्यातील एकशे सोळा दुकानाकरिता हे अर्ज मागविले जाणार आहेत. याच्यामध्ये सातारा तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्रामीण भागातील बारा तर शहरी भागातील एक, वाई तालुक्यातील ग्रामीण भागातील सतरा आणि शहरी भागातील एक, कराड तालुक्यातील ग्रामीण भागातील सात, याचप्रमाणे महाबळेश्वर तालुक्यातील ग्रामीण भागातील पंचेचाळीस, खंडाळा तालुक्यातील ग्रामीण भागातील आठ, कोरेगाव तालुक्यातील ग्रामीण भागासाठी तेरा, खटाव तालुक्यातील ग्रामीण भागासाठी सात, फलटण तालुक्यातील पाच अशा एकूण ग्रामीण शहरी भागातील असे एकूण मिळून एकशे सोळा रेशन दुकानाकरिता हे अर्ज मागविण्यात येणार आहेत, ज्याच्यासाठी अर्ज करण्याची तारीख सुट्टीचे दिवस वगळून एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत तथा तत्सम स्वराज्य संस्था, नोंदणीकृत स्वयंसहायता बचत गट, नोंदणीकृत सहकारी संस्था, महिलांचे स्वयंसहायता बचत गट आणि महिलांच्या सहकारी संस्था या प्राधान्यक्रमानुसार नवीन रेशन दुकानासाठी हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत आणि याच्यामधून अर्ज केलेल्या संस्थांना प्राधान्यक्रमानुसार पहिली पसंती देऊन या स्वस्त दुकानाचे वितरण केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवीन स्वस्त धान्य दुकानासंदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्याचे अपडेट येत राहते ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.